आहे ते सांगितलं.
हे बघा, याच्यात मी काय कॉमेंट करू शकणार नाही. आमची जागा आहे, आम्ही ती लढवणार, एवढंच मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून सांगू शकतो.
तुम्ही आवाहन करताय स्कूल बस चालकांना, मात्र आवाहनानंतरही जर ते सहभागी झाले यामध्ये तर सरकारकडून काही
त्याच्यावर आम्ही उद्या आमची कॅबिनेट आहे, त्याच्यामध्ये आम्ही चर्चा करू आणि योग्य तो निर्णय घेऊ.
मात्र आता अजित पवारांचे ते गोडवे राहत आहेत. एक प्रकारे शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीकडून लोकसभा पुण्यामध्ये लढवणार आहात काय, कारण त्या पद्धतीने संकेत मिळत आहेत.
हे बघा, आपल्याला माहिती आहे की पालघरच्या ज्यावेळेला लोकसभेची जागा ही शिवसेनेला देण्यात आली त्यावेळेला भाजपचे उमेदवार सुद्धा आम्हाला दिलेले होते, ते शिवसेनेमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी जेव्हा लढवला त्यावेळेला जशी एकी होती सेना आणि भाजपची, तीच एकी आता आमची शिवसेना आणि भाजपमध्ये आहे आणि त्याच्यामुळे असा काही प्रश्न येणार नाही, आपण काही काळजी करू नका. बघा, महाविकास आघाडी काय करते याच्याशी आमचं काही
नाही, महायुतीची बैठक पत्रकार बैठक होती, सगळे प्रमुख नेते या बैठकीला हजर आहेत.
महायुतीची बैठक होती, त्यामध्ये काही जागा वाटपासंदर्भात
नाही, याच्याबद्दल मला काही माहिती नाही.
फॉर्म्युला
ज्याची माहिती नाही त्याच्याबद्दल उगाच बोलणं योग्य नाही.
जागेवर दावा केलेला आहे किंवा त्यांची कशी मागणी आहे, काय नेमकं?
हे बघा, सर्वसाधारणपणे हे निर्णय हे वरिष्ठ स्तरावरून घेतले जातात, पण जिथं आमचे खासदार आहेत, प्रत्येक पक्षाचे जिथं खासदार आहेत तिथं त्या त्या पक्षाने त्या जागा लढवायचे, हे सर्वसाधारणपणे सूत्र असतं. त्याप्रमाणे या सूत्राचं पालन होईल याची आमची अपेक्षा आहे.
13च्या 13 जागेवर तुम्ही
साहेब, शिवसंकल्प अभियानाच्या तयारीचा आढावा बैठक तुम्ही घेतली. राज्यभरात मुख्यमंत्री या अभियानामार्फत आहेत, ते राज्यभरात भेटी देणार आहेत. काय एकूणच तयारी आणि या संकल्प अभियानाचा काय फायदा होतो?
हे संकल्प अभियान होत असताना महाराष्ट्रामधले सर्व प्रतिनिधी हे कोल्हापूरमध्ये येतील आणि या ठिकाणी प्रतिनिधींची वेगळी सभा असणार आहे. म्हणजे कार्यकर्त्यांचा तो मेळावा आहे हा स्वतंत्र असेल आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून आलेले कार्यकर्ते आणि कोल्हापूरमध्ये असलेले कार्यकर्ते यांची एक संध्याकाळच्या वेळेला सभा सुद्धा होणार आहे. तर या दृष्टीने कोल्हापूर होस्ट जिल्हा असल्यामुळे महाराष्ट्रभरातून आलेल्या प्रतिनिधींचं स्वागत करणं हा एक भाग झाला आणि दुसरा भाग हा जी जाहीर सभा होईल त्याला सगळ्यांनी उपस्थित राहणं हा दुसरा भाग आहे. आणि त्याच्यामुळे प्रतिनिधी सभांना फक्त प्रतिनिधी असतील आणि जाहीर सभेला सर्व कार्यकर्ते आणि इतर नागरिक सुद्धा असतील, असं सर्वसाधारणपणे याची तयारी आहे. तारखा अजून निश्चित व्हायच्या आहेत, कारण लोकसभेचं अधिवेशन एक दिवस अगोदर आल्यामुळे कदाचित तारखांमध्ये थोडासा बदल होईल. तो मुख्यमंत्री महोदय याच्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतील.
आताचे दोन्ही
ठाकरे सगळीकडचे दौरे करून देईल. खरं तर ही युती तुटण्यामागे त्यांचा सुद्धा मोठा वाटा होता याचा जनतेला कळायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या विचारापासून आता ते लांब झालेले आहेत. इथे येऊन काँग्रेसचे काय विचार ते
महायुतीची साहेब पत्रकार परिषद होते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.